सांगा आम्ही जगायचं कसं? चंदा वाघिणीच्या मुक्त संचारामुळे शित्तूर-वारुण परिसरातील भयभीत रहिवाशांचा वनविभागाला संतप्त सवाल. चांदोली राष्ट्रीय उद्यानात वनविभागाकडून ताडोबातून आणलेल्या चंदा वाघिणीला कोर झोनमध्ये सोडण्यात आलं होतं. ती कोरमधून बफरमध्ये आली. आता तर तिने आपला मोर्चा चक्क प्रादेशिकमधील शित्तूर वारुणपैकी तळीचा धनगरवाडा इथे वळवल्याने नागरिकात भीतीचे आणि दहशतीचे चित्र निर्माण झाले असून घराबाहेरही पडणे मुश्किल झाले आहे. परिसरात वाघीण फिरत असल्यामुळे वाडी वस्तीवरच्या लहान मोठ्या मुलांचा शाळेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सकाळी तळीच्या वाड्यावर चंदा आल्याचे समजताच वाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांनी सुट्टी घेत घरी बसणे पसंत केले आहे. चंदा वाघीण ही सात ते आठ दिवसांपूर्वी उदगिरीच्या पठारावर मलकापूर उदगिरी मुख्य रस्त्यावर दिसून आली होती. अंबाईवाडा येथेही ती दिसून आली. या ठिकाणी एका शेतकऱ्याचे रेडकू गायब झाले होते. त्याची शोधाशोध करण्यासाठी वन विभागाने त्याला त्या ठिकाणी मज्जाव केला व जनावरे सोडण्यात येऊ नये असे सांगण्यात आले. त्यामुळे सर्व नागरिक व शेतकरी वर्गात भीतीचे व चिंतेचे वातावरण आहे. आज तिने आपला मोर्चा तळीचा धनगरवाडा या परिसरात वळवला आहे. तळीचा वाडा, विठ्ठलाईवाडा, कदमवाडी, ढवळेवाडी, पेगुवाडा, राघुवाडा या सगळ्या वस्त्या अगदी चांदोली राष्ट्रीय उद्यानाला लागूनच आहेत. वनविभागाकडून सोडण्यात आलेल्या वाघिणीसंदर्भात या लोकांच्यामध्ये वनविभागाकडून कोणत्याही प्रकारची जनजागृती करण्यात आलेली नाही. पर्यटन विकसित व्हावे या दृष्टीने सोडण्यात आलेल्या वाघासारख्या हिंस्र प्राण्याबद्दल इथल्या लोकांमध्ये भीतीचे आणि घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे संबंधित वन विभागाने गांभीर्याने पाहून त्याबद्दल जनजागृती करावी अशी मागणी इथल्या रहिवाशांमधून केली जात आहे. वनविभाग मात्र याबाबत काहीच उपाययोजना करत असल्याचं दिसून येत नाही. सह्याद्री न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.